आधी तुम्ही कायची भाजी बनवत आहे?
आज मी मोहरी मोहरीची मोहरीच्या पानाची भाजी बनवतो, मोहरीच्या पानाची. हां हां आता मी तेल टाकतो याच्यात, तीन चम्मच तेल टाकतो.
हाव.
हां
हो.
हां तीन चम्मच तेल टाकू मोहरीच्या पानाची. हे इतकी छान लागते, खूपच चांगली लागते. लसूण सोड, कांदा सोडतो मी याच्यात तेलात, तेलात कांदा सोडतो आता.
हो.
हां
हो का हो आजी?
हां लसूण सोडतो,
हो.
मिरच्या पण होऊ देतो याच्यातच तेलात.
हा. मम्मी बिर्याणी भावा.
जिरं सोडतो थोडंसं,
हो.
हळद सोडतो सोडतो एक चम्मच,
हो.
एक चम्मच हळद,
दोन चम्मच टाकले, एक चम्मच पण मोरी म्हण.
मोहरी टाकली एक चम्मच. आता हे भाजी सोडतो याच्यात मोहरीची, मोहरीची भाजी म्हणते ना.
हो.
मीठ सोडतो आता याच्यात. हा, दोन चमच मीठ सोडतो
तर
याच्यात.
आजी, हे भाजी कायच्याकडून तयार होते?
हे मोहरीचे मोहरी रायतन बी टाकून टाकतो भाजीतनी फोडणीले. तेलात मोहरी सोडतो आपण, त्याची भाजी तयार होते. लावली तर मोहरीचे दाणे लावा लागते, लवकर निघते भाजी आणि खूप पौष्टिक राहते भाजी.
हो काय?
हा, या दिवसाची खा लागते. याले हिंदीतनी sarson ka saag म्हणते. हा, हिंदीमध्ये मोहरीची भाजी म्हणतो.
थोडा वेळ शिजायला तुला म्हणा.
थोडा वेळ शिजू घालायला लागते ते भाजी, वाफेवर होऊ द्या लागते आणि त्याचं पाणी पुरा घेऊन जाते, आटून जाते. हा चल, हा भाजी शिजली म्हटलं.
हो.
हो, याच्यात पाणी याच्यातला काढा
लाईक करा, सबस्क्राईब करा म्हणून
सरसोची. आता खाऊन पाहतो मी कशी झाली तर. खाऊन पाहतो मी कशी झाली तर. या बाळांना जेवाले. हम्म, खूप छान झाली
आता चांगलं.
हे भाजी, खूपच छान झाली. तुम्ही करून पहा घरी सरसोच्या याची पानाची भाजी, खूप ताकदवान राहते. आणि आता मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला हे सपोर्ट करा.
सबस्क्राईब करा.
मला लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा सर्वांच्या जास्ती.
सबस्क्राईब आणि माझ्या व्हिडिओला.
तुम्ही करून पहा, हे भाजी खूप चांगली लागते. मी केली. Tata, bye bye.